करून म्हटलं लय दिवस झाले. मी एकटाच तिकडे पाण्यात नाचतो.
नाही रे बाबा.
तू असतीच बरं झालं असतं. हा का तुला हे 1000 रुपये देतोय बा.
नको. माया जीवाची ताकद नको पाहू.
500. तुझ्या जीवाची ताकद खूप आहे त्यामध्ये.
पण ताकद निघून नाही राहिली. ताकद खूप आहे.
तू ताकद काढ. तू अशी नर्वस राहू नको, निगेटिव्ह विचार ठेवू नको.
आता तुम्ही आले म्हणून उठून बसली, नाही दिवसभर मी झोपून राहतो.
आणि मी तर अरे हो, झोपायचं नाही. तू जर म्हणलं ना की आता नाचतो,
पैसे दिसले म्हणून उठली म्हणा.
का मले जगं पाणी, जगं देवाचं, जगं सगळं पाहिजे म्हणजे.
मी कसा नाचतो सकाळी उठल्याबरोबर. आता ही म्हणताय चालली गावला मुंबईला, तर तू बी आता एक डान्स केला असता, उभं राहिली असती, थोडीशी अशी कंबर हलवली असती, पाय तर थोडीशी.
हो. नाही रे बाबा, नाही रे बाबा, नाही, माझ्या नाही.
अरे पाय पाय हो आई, काय तू काय लोक म्हणून याची आईमध्ये काय हिंमत नाही म्हणून पोरगच पुढं पुढं नाचते म्हणून.
मीच नाही, माझी हिंमत गेली.
अरे लोकायला दाखव, समाजाला, पहा रे लोकांनो ना, 98 वर्षाची असून मी कशी टणकी आहो, तुम्ही सुद्धा माझ्यासारखे राहा.
नाही नाही नाही.
असं जर बोलले तर किती चांगलं होईल मग.
गेली हवा.
तुम्ही आले, तुम्ही चांगली राहतो.
अच्छा, मी आलो चांगलं त्याचं.
नाही तर मी काही माझ्या काही जान नाही.
अरे
जान नाही,
जान
जान नाही, जान कहाँ गई?
जान नाही, जानू जान है म्हणत जा.
जानच नाही काही जान.
फक्त पैसे घ्यायला जान राहते का तुला? हे पैसे घ्यायला
पैसे तर पैशाशिवाय काही कामच होत नाही.
पारे.
पैसे काय होत नाही.
ए लोकांनो, आईचं महत्व काय का पैसा आला तुमच्या हाती तर जपून वापरा.
पैशाशिवाय कामच नाही होत.
पैशाशिवाय कोणतंच काम होत नाही असं आई सांगत असते, है ना मग?
हो हो.
म्हणून तुम्ही सर्वांनी जपून खर्च करायचा, योग्य ठिकाणीच पैशाचा खर्च करायचा, है ना मग? बरोबर बोलली?
हो हो.
हा, देऊ का अजून 500 रुपये?
नको नको नको.
हे बा पोतली भरून आहे. नाही का? नको. ठीक आहे, चला आजच्या दिवस एवढंच. हा, येऊ मग.
हो, ये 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 ये.
येतो.